नमस्कार, मी डॉक्टर मिलिंद हिरवे, स्त्रीरोग तज्ज्ञ, Hirai Hospital, Peth Vadgaon, जिल्हा कोल्हापूर. आज आपण गर्भावस्थेदरम्यान नियमित व्यायाम करणे आरोग्यासाठी फायदेशीर असते की नसते आणि कोणत्या प्रमा कोणत्या प्रकारचे व्यायाम योगासनं करावी हा बऱ्याच लोकांना पडलेला प्रश्न असतो. त्याबद्दल आज आपण या चर्चासत्रात बोलणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा कोणता व्यायाम करावा, तर वॉकिंग करणं. साधारणतः साध्या वॉकिंगमुळे शरीर तंदुरुस्त राहतं. चालण्यानं र बाळाकडे होणारा रक्तपुरवठा वाढतो आणि पायावर येणारी सूज कमी होते. दुसरा व्यायाम व्यायामाचा प्रकार म्हणजे प्राणायाम. प्राणायाम केल्याने मन शांत राहतं, ताणतणाव कमी होतो. नियमित श्वासो श्वासोश्वासाचे जे प्राणायाम सांगितलेत त्यातला उज्जयी प्राणायाम, अनुलोम विलोम यामुळे फुफ्फुसाची क्षमता वाढण्यास मदत होत असते. योगासनं, मार्जरासन, या मार्जरासन करावं. मार्जरासनामुळे पाठीचा कणा त्वच लवचिक राहतो आणि कंबरदुखी कमी होते. बद्ध कोणासन, ज्याला आपण बटरफ्लाय असं म्हणतो, यामुळं पेल्विक मसलला पेल्विक मसलची क्षमता वाढते. तिसरा म्हणजे ताडासन. शरीर स्थिर राहण्यासाठी ताडासनाचा खूप उपयोग उपयोग होतो. पेल्विक ट्विस्ट, पाठीचा त्रास कमी करण्यासाठी आणि पेल्विक हालचाल सुधारण्यासाठी हा व्यायाम खूप उपयुक्त आहे. स्विमिंग, पूर्ण शरीराचा याच्यामुळे व्यायाम होतो आणि तसेच सांध्यांवरील ताण कमी होतो, रक्ताभिसरण सुधारतं आणि शरीर हलकं वाटतं. त्यामुळं पंधरा वीस मिनटं स्विमिंग आधार घेऊन करणं ही उपयुक्त पद्धत आहे. किगल व्यायाम, किगल व्यायामाच्या प्रकारामुळं पेल्विक फ्लोअर स्नायूंना बळकटी प्राप्त होते, मूत्राशय आणि गर्भाशयाच्या स्नायूंना बळकटी प्राप्त होते. हलक्या प्रमाणात स्ट्रेचिंग करावं. शरीरातील स्नायू याच्यामुळे लवचिक राहतात आणि जखमी होण्याची याच्यामध्ये काळजी करण्याची गरज नसते. परंतु व्यायाम करताना काय काळजी घ्यावी? डॉक्टरांचा सल्ला घेऊनच व्यायाम सुरुवात करा. जास्त ताण पडेल असा कोणताही व्यायामाचा प्रकार करू नका. शरीरामध्ये पाण्याचे प्रमाण योग्य असं ठेवा. अचानक होणाऱ्या हालचाली टाळा आणि शरीरा शरीराच्या मर्यादेप्रमाणेच व्यायाम करा. Thank you.